मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर शहापूरजवळ ट्रक आगीत जळून खाक. समृद्धी महामार्गावरती एका मालवाहू ट्रकला आग लागल्याची घटना घडली. शहापूरजवळ समृद्धी नागपूर महामार्गावर ही घटना घडली असून या घटनेत सदर ट्रक आगीत जळून खाक झाला. ट्रकला आग लागताच घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झाले. अग्निशमन दलाच्या माध्यमातून ट्रकला लागलेली आग ही आटोक्यात आणण्यात आली. मात्र आगीचा भडका मोठा असल्याने या आगीत संपूर्ण ट्रक जळून खाक झाला आहे. समृद्धी महामार्गावर नागपूर लेन चॅनल नंबर सहाशे पन्नास या ठिकाणी ट्रकला आग लागल्याची घटना घडली. समृद्धी महामार्गावरती वाहतूक ठप्प झाली होती. अग्निशमन दलाच्या अथक प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये मात्र ट्रकचे जळून संपूर्ण नुकसान झालेले. शहापूरजवळ ही घटना घडली होती.